दख्खनची राणी आता 95 वर्षांची झालेली आहे. पुणे स्टेशनवर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. डेक्कन क्वीनला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. deccan queen मुंबई पुणे दरम्यान धावणारी मध्य रेल्वेची गाडी आहे. 1930 साली ही ट्रेन सुरू करण्यात आलेली. पुणेकरांच्या खिशाला आजपासून कात्री बसणार आहे. आजपासून PMPLचा प्रवास महागणार आहे. किमान तिकीट 5 रुपयांवरनं 10 रुपये करण्यात आलेलं आहे. या दरवाढीनंतर PMPLला 30% उत्पन्न वाढीची अपेक्षा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तोट्यामध्ये असलेल्या PMPL प्रशासनाची भाडेवाढ करण्याची मागणी होती. अखेर या मागणीला मंजुरी मिळाली. पुण्यातील अपघातामध्ये जखमी झालेल्या UPSC विद्यार्थ्यांना परीक्षेची आणखीन एक संधी द्यावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. विद्यार्थ्यांवरील उपचारांचा खर्च सरकारनं करावा तसंच यांनी म्हटलेलं आहे. पुण्यामध्ये UPSC परीक्षार्थ्यांना कारनं उडवलं, त्यांच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पुणे शहराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप या दोघांची निवड झालेली आहे. टिंगरे यांना शहराच्या पूर्व विभागाची तर जगताप यांना पश्चिम विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजित पवारांनी कोकाटेंना कानपिचक्या लगावलेल्या आहेत. काही गोष्टी बोलून का दाखवता, मनात ठेवा असं अजित पवार म्हणाले. कृषी मंत्री म्हणजे ओसाडगावचं पाटील असं वक्तव्य कोकाटेंनी केलं होतं. यावरून अजित पवारांनी कोकाटेंना काही गोष्टी मनात ठेवण्याचा सल्ला दिलाय.